स्नेहल सिस्टरसाठी चाय पाठवला. आरतीताई म्हणते, स्नेहल थांब, स्नेहल भामटी पेशंटला मध्ये नको घेऊ. स्नेहल भामटी पेशंटला मध्ये नको घेऊ, तो मावडीला पाठवत आहे. बया लाईव्ह मध्ये बघणाऱ्याला वाटेल खरंच त्यांनी मला पाठवले आहे. अजून लोक जळायला लागतील. जळायला नाही, डायरेक्ट लोक आपल्याला डोळे टंबारू टंबारू आणि डायरेक्ट कमेंटच करतील. आजपासून माझा विषय करायचा नाही, माझ्या लाईव्हमध्ये यायचं नाही, माझा पर्सनली नाव घ्यायचं नाही. बापा बापा, काय काय बोलतील सांगता येत नाही. स्नेहलमध्ये प्रशांत दादा, मी चहा नाही पितो. माऊ पडशील ना बेटा, तटून पडशील ना, पडशील ना. माऊचा पाय जाग्यावर नसतो. हा ना प्रशांत दादा, जाग्यावर नसतो तिचा पाय, लावतेच फिरणं. तिलाच पाठवले. जळने वाले जलते. स्नेहल मध्ये हा ना ग स्नेहल, बरोबर. जळण्यावाले जळते, आपण कशाला आपली मजाक सोडायची, आपण मजाक मस्ती करायची. जळणाऱ्याले वाढले जळता, आपण आपला विषय कशाले मजाक मस्ती करत राहायची. आरतीताई म्हणते, तू आहे चोंबडी, नवऱ्याला घेऊन माझी चुगली करते आणि माझी मजा घेती. तू चोंबडेपणा करते का? ना उतर, उतर लवकर. हा उतर, बस तू खाले, खाले बस, बस खाले बस. स्नेहल सिस्टरसाठी दूध पाठवलं की काय? दूध पाठवलं वाटते. हा स्नेहल गप बया, असे नको बोलू, नाही तर लोकांना खरंच वाटेल स्नेहल. लोक डायरेक्ट आपल्याला काय काय कॅरेक्टरवर बोलते आपल्या मग लोक. स्नेहल आधीच तर कॅरेक्टरवर बोलता बाई लोक आपल्या, हे बाया चांगल्या नाही, या बाया अशा आहे, या बाया तशा आहे, आपल्या कॅरेक्टरवर बोलता, अजून बोलतीन बाई स्नेहल. मला मेसेज कर पर्सनली बाई, जाऊ दे. मला मेसेज कर पर्सनली बाई, जाऊ दे. हो हो स्नेहल, करेल, करते करते. लाईव्ह संपली की करते तुला. आरती ताई, मला बोलायचं ताई माझ्या नवऱ्याला बोल, मला बोलायची ताई माझ्या नवऱ्याला बोलणार, मला खायला आणून द्यायला. आणि आता तुझं खरं माहीत पडलं की तू करून माझी मजा घेतात.
मला बोलतात ताई, माझ्या नवऱ्याला बोल मला खायला आणून द्यायला. आणि आता तुझं खरं माहीत पडलं की तुम्ही माझ्याबद्दल चुगली करून माझी मजा घेता. दोघे पण मजा घेता. बस पडली, उठ, काय गरज. चल चल घरात चल. उभी राहशील का तरी? मार खाशी ना आता. उठ तटून, उठ लवकर. हिला चिडली आहे आता, जास्त झाली आहे हिला, जाऊ दे बया. हिला चढली आहे, भरपूर चढली आहे तिला, दुपारपासून चढली आहे स्नेहल तिला. दुपारपासूनच चढलेली आहे तिला. दाजी दाजी मधली घेतली तिनं एक. दाजी मधली घेतली तिने एक, तिला चढलेली आहे. लक्ष द्या. हो हो, जयश्री मावशी देते. पाठ एका साईडनं जाते, ते एका साईडनं तोल देते ना, तो पाठ एका साईडनं जाते. खेळू राहिली. चले बेटा, ये ये मा पिल्लू, ये इथं खेळ. हे बॉल घे, बॉल घे, हा बॉल, बॉल घे, चल घे तो बॉल, चल. हां चाल चाल, थांब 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 ना, थांब ना, मम देऊ का? थांब ना एक मिनिट इकडे. ये चाल. हो मग बच्चा, काय झालं? चाल मम मम देते तुला, ये. कुठे गेलं ती ममची बॉटल? हम्म. हम्म. हा पिल्लू.